नमस्कार मित्रांनो, यशवंत प्रतिष्ठानच्या वतीने मी अविनाश पवार या व्हॉट्सॲप ग्रुपवर आपणा सर्वांचं खूप स्वागत करतो. मित्रांनो, सजीव आणि निर्जीव यांच्यातला एक मोठा फरक म्हणजे सजीव प्रवास करतात. इतर सारे प्राणी फक्त चालून, पोहून किंवा उडत प्रवास करत असले तरी माणसाने मात्र हा प्रवास सुलभ होण्यासाठी अनेक साधने निर्माण केली. आधी चालत, मग घोडा, उंट असे प्राणी वापरत, नंतर बैलगाडी, घोडागाडी ते अगदी बस, जहाज आणि विमान वापरून हा प्रवास सुरूच आहे. आताचं हे युग हे ग्लोबलायझेशनचं आहे आणि प्रवास हा त्याचा अविभाज्य भाग आहे. आपण अनेकदा अनेक कारणांसाठी प्रवास करतो, पण त्यातला विमान प्रवास हा सामान्य लोकांसाठी तसा दुर्मिळच. प्रत्येकाने लहानपणी घराच्या अंगणातून आकाशात बघितलेल्या विमानापासून विमान प्रवासाचं एक स्वप्न बघितलेलं असतं. आयुष्यात एकदा तरी विमानाने प्रवास करावा हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. काही जणांसाठी विमान प्रवास म्हणजे सहज गोष्ट असते, तर काही जणांसाठी विमान प्रवास हे बालपणाचं स्वप्न असतं. हे स्वप्न प्रत्यक्षात उतरतं तेव्हा चेहऱ्यावर एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतो. मात्र काहींच्या मनात भीती आणि चिंता असते. विमानाने प्रवास करताना तुमच्या मनात कन्फ्युजन असेल तर घाबरून जाऊ नका. या व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विविध प्रकारची माहिती, शिवाय या ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे नातेवाईक व मित्रांना समाविष्ट करून त्यांना विमान प्रवास व गोवा याच्याबद्दलच्या माहितीने त्यांच्या ज्ञानात भर घालू शकता. धन्यवाद. पुन्हा आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये.